महामार्ग सुरक्षा पथक रायगड परिक्षेत्र अंतर्गत महामार्ग पोलीस केंद्र बोरघाट यांच्या वतीने डॉक्टर सुरेश कुमार मेकला, अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक सुरक्षा अभियान राबवले जात असून त्यात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. महामार्ग सुरक्षा पथकाचे रायगड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन झाले. तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून शिबिरामध्ये डोळे तपासणी, रक्तदाब, ब्लड प्रेशर, ब्लड शुगर, हाडांची आणि मणक्यांची तपासणी, कान नाक घसा तपासणी, ECG आणि जनरल चेकअप करून घेतले. या शिबिरात प्रथम उपचाराची आणि CPRची माहिती प्रात्यक्षिकासह देण्यात आली. अपोलो हॉस्पिटल संचलित नव्याने दाखल झालेल्या 5G cardiac ॲम्ब्युलन्सची विस्तृत माहितीही देण्यात आली. या शिबिराच्या संपन्नतेसाठी पोलीस अधीक्षक अरविंद साल्वे, उपअधीक्षक रासम, पोलीस निरीक्षक पनवेल विभाग भरत शेंडगे, खोपोली पोलीस स्टेशनचे निरीक्षक शीतल राऊत, महामार्ग वाहतूक पोलीस केंद्राचे प्रभारी अधिकारी अनिल शिंदे, लायन्स क्लब ऑफ खोपोलीचे पदाधिकारी, हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर यांचा मोलाचा सहभाग लाभला.